Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
राष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये पनवेल रायगडच्या खेळाडूंची नेत्रदीपक कामगिरी. पनवेल शहर किकबॉक्सिंग असोसिएशनच्या सुयश पवारने वाको India Senior National Kickboxing Championship दोन हजार चोवीस इंडोर स्टेडियम, म्हापसा, गोवाच्या स्पर्धेत वाको महाराष्ट्र कोच व मुख्य प्रशिक्षक निलेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली किकलाईट चौऱ्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावले. तसेच अनुज भोसले यांनी किकलाईट एकोणनव्वद किलो वजनी गटात रौप्य पदक व लाईट कॉन्टॅक्ट एकोणऐंशी एकोणनव्वद किलो वजनी गटात कांस्य पदक, चिराग शिवगण यांनी किकलाईट चौऱ्याण्णव किलो प्रकारात रौप्य पदक, आर्यन शिवतरकर किकलाईट चौऱ्याण्णव किलो प्रकारात कांस्य पदक, फाल्गुनी दकोलिया लो किक अठ्ठेचाळीस किलो प्रकारात रौप्य पदक पटकावले आहे. तर हर्षदा मोकल हिला पाचव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. या सर्व खेळाडूंचे वाको इंडियाचे अध्यक्ष संतोष कुमार अग्रवाल आणि वाको महाराष्ट्राचे अध्यक्ष निलेश शेलास व पनवेल शहर किकबॉक्सिंग असोसिएशन सचिव मंदार पनवेलकर यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.